नमस्कार, मी मदन गायकवाड, मराठी हिंदी चित्रपट अभिनेता, चिखली, बुलढाणा. नाना पाटेकर सरांनी जी भूमिका केलेली आहे नटसम्राट, नटसम्राटमधील एक डायलॉग मी तुम्हाला अभिनीत करून दाखवणार आहे. कदाचित कदाचित तुम्हाला आवडेल. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं, एकच सवाल. दुनियेच्या या उकिरड्यावर फाटक्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लत्तं त्यात गुंडाळलेल्या जाणीवींच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये, आणि आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा, तुझा, ह्याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की त्यानंतर येणाऱ्या चिरनिद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी. पण या चिरनिद्रेला पुन्हा पुन्हा स्वप्न पडू लागलं तर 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 इथंच इथंच खरी मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा आम्हाला धीर होत नाही. धीर म्हणून म्हणून आम्ही जगतो जुनं जागेपण आणि प्रेताच्या निर्जीव थंडपणानं सहन करीत राहतो आमच्याच अभिमानावर होणारे बलात्कार. अरे अरे, आमच्या जाणीवेंच्या गाभाऱ्यात आमच्याच अस्तित्वांची विटंबना. अरे अरे, आणि शेवटी करुणेचा कटोरा घेऊन आम्ही उभे राहतो आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी, मारेकरांच्या दाराशी, तेही तेही खालच्या मानेन. विधात्या, अरे काय करतोस हे? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते मुलं मुली आम्हाला आमच्या शेवटच्या क्षणी विसरतात आणि ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तू ईश्वरा, परमेश्वरा, विधात्या, अरे तूही आम्हाला विसरतोस का रे?
मग मग हे विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही कुणाच्या पायावर डोकं आपटायचं? मला एकदा सांग, मला एकदा सांग, आम्ही कुणाच्या पायावर नतमस्तक व्हायचं? ह? अरे अरे हाडामासांची माणसं. <laughs> मला मला एकदा सांग परमेश्वरा, आम्ही काय करायचं? कुणाच्या पायावर डोकं आपटायचं? कुणाच्या पायावर डोकं आपटायचं? <laughs>